नमस्कार मंडळी, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला मागे दिसत असेल ह्या आहेत काठेवाडी. तरी यांचा बोलबाला तर सगळ्या महाराष्ट्रात सध्याच्या काळामध्ये चालूच आहे. तुम्हाला तर माहिती असेल मित्रांनो, काठेवाडी हा जो तो म्हणतो मला एक दोन काठेवाडी शेळ्या ठेवायच्या, एक दोन अशा, एक दोन तशा. तर त्याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, स सर्वप्रथम काठेवाडी शेळीबद्दल काहीही माहिती लागत असली तर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करू शकता. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. मागच्या व्हिडिओमध्ये मी एक सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक शेळी पालनामध्ये सांगितला, त्यावर म्हटलो नाही की व्हिडिओला लाईक करा, तर कोणी लाईक केलं नाही. आता म्हणतोय की या व्हिडिओला लाईक करून घ्या, जेणेकरून चॅनलची रीच वाढेल. बघा मित्रांनो, कोणतंही शेळीपालन करत असताना, कोणताही व्यवसाय करत असताना त्यामधील येणाऱ्या अडचणी ह्या खूप महत्त्वाच्या असतात आणि त्या अडचणी जर तुम्हाला माहिती असल्या तर तुम्ही त्या अडचणींबद्दल सावध राहू शकता आणि मग ती अडचण आल्यानंतर एकदम घाबरून न जाता तुम्ही त्याला तोंड देऊ शकता. तर त्यासाठीच मी एक व्हिडिओ घेऊन आलो आहे की काठेवाडी जर शेळी जर शेळीपालन जर तुम्हाला करायचं असलं किंवा काठेवाडी शेळी एकात पाळायची असली तर तिच्यामध्ये तुम्हाला काय काय अडचणी येऊ शकता, त्यावर काय काय तोडगा निघू शकतो, तर यावरच हा संपूर्ण व्हिडिओ होणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम जर काठेवाडी शेळी घ्यायची म्हटली तर काठेवाडी शेळी शक्यतो तुम्हाला बाजारातून विकत घ्यावी लागते. आता कोणत्या बाजारात मिळते, कशी मिळते, काय मिळते ते तुम्हाला सर्व मी सांगितलंच आहे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये. एक व्हिडिओ तो स्पेशल बनवला आहे काठेवाडी शेळ्यांच्या किमतीवर आणि एक व्हिडिओ स्पेशल बनवला आहे काठेवाडी शेळी कुठे मिळते, तर ते जर बघायचं असेल तर तुम्ही जाऊन चॅनलवर बघू शकता. त्यानंतर मित्रांनो, समजा तुम्ही काठेवाडी शेळी घेणार आहात तर सर्वप्रथम काठेवाडी शेळीमध्ये तुम्हाला सगळ्यात पहिली अडचण जी येते ती म्हणजे आता ती शेळी तुम्हाला भेटते प्रामुख्याने आता गुजरात बाँड्रीवरून ते विकत आणतात, म्हणजे गुजरातवरून विकत आणतात आणि आपल्या महाराष्ट्रात विकतात व्यापारी लोक. तर सर्वप्रथम गुजरातमध्ये बंदिस्त शेळीपालन केलं जात नाही, त्यामुळे पूर्ण फिरस्तीमध्ये काठेवाडी शेळीवर तिथे काम केलं जातं. तर ती पूर्ण फिरस्ती शेळी एकदम बंदिस्त होत नाही मित्रांनो. जसं की तुम्हाला जर तुम्ही जर हिंडते फिरते माणूस असाल किंवा एका ऑफिसमध्ये काम करून बसणारे माणूस असाल तर त्या हिंडत्या फिरत्या माणसाला जर ऑफिसमध्ये काम करायला लावलं तर त्याला ते जमणार नाही आणि ऑफिसमधल्या माणसाला हिंडाय फिरायला लावलं तर त्याला ते जमणार नाही. त्याच पद्धतीने मित्रांनो, ही शेळी एक हिंडती फिरती शेळी जर म्हटलं तर त्या प्रकारची ही शेळी आहे आणि हिला बंदिस्त करून चालत नाही मित्रांनो. सुरुवातीचा कमीत कमी एक महिनाभर तुम्हाला तिला सेट करण्यामध्ये जाऊ शकतो, तर ही गोष्ट तुमच्या लक्षात असणं खूप गरजेचे आहे. तर मग बंदिस्तमध्ये तुम्हाला हा एक प्रॉब्लेम येऊ शकतो की ती एक महिनाभर काही खात पित नाही, काही नाही, तर त्यामुळे तुम्हाला हा एक प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणात येऊ शकतो की का काठेवाडी शेळीला ताप आली, सर्दी आली, खोकला झाला, शेळी रुंगली, शेळी चारा कमी खाते, तर हा प्रॉब्लेम सुरुवातीच्या एक महिन्यामध्ये येतो. का? तर ती एकदम पूर्णपणे फिरस्ती असते आणि तिला पूर्णपणे बंदिस्त करण्याचा प्रयत्न आपण करत असतो. त्यानंतर मित्रांनो दुसरा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काठेवाडी शेळीला येणारा तो म्हणजे काठेवाडी शेळीला ताप खूप जास्त प्रमाणात येत असते मित्रांनो. आता तुम्ही म्हणशाल मग तुम्ही एवढं चांगलं नियोजन कसं करता? तर नियोजन होतं मित्रांनो, एकदा सेट झाल्यानंतर खूप चांगल्या प्रकारे नियोजन होतं. पण सुरुवातीच्या काळामध्ये काठेवाडी शेळी जर आपण गाभण आणली तर जवळपास दहामधल्या पाच शेळ्यांना हा ताप येत असतो. तर तुम्हाला त्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की काठेवाडी शेळीला जर तापापासून वाचायचं असेल तर शक्यतो गाभण शेळ्या आणू नये. त्यानंतर मित्रांनो सगळ्यात मोठी अडचण आणखी एक, आता समजा तीन नंबरची अडचण मी सांगतोय तुम्हाला, ही येत आहे ती म्हणजे काठेवाडी शेळीला डिलिव्हरीमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रॉब्लेम येतात. तिकून एक आणल्यानंतर आपल्याकडे ठेवल्यानंतर काठेवाडी शेळीला डिलिव्हरीमध्ये बऱ्याचशा प्रमाणात अडचणी येत असतात. जवळपास जर तुम्ही दहा शेळ्या आणल्या तर त्याच्यामधल्या तीन ते चार शेळ्यांना डिलिव्हरीमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो, पाच शेळ्यांना सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणजे एवढा मोठा प्रॉब्लेम डिलिव्हरीमध्ये आहे. आता तुमचा विचार राहिला तुम्हाला घ्यायची का नाही घ्यायची. आता प्रत्येक शेळीला येईलच असा नाही, पण शक्यतो वीस तीस टक्क्याचं प्रमाण तर असतंच की डिलिव्हरीमध्ये प्रॉब्लेम येतात. का? तर त्यांची पिल्लं हे खूप मोठे असतात, मग ते पिल्लं फिरणे वगैरे असे प्रॉब्लेम होत असतात, किंवा मग आपली ठेवण्याची जागा नीट नसणे, थोडंफार उपर नीचे होणे, चरायला अशी लवंटी जागा असणे, समजा उताराची जागा जर असली चरायला, उराटीची रानं असली चरायला, तर त्यामुळे काठेवाडी शेळीला डिलिव्हरीमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. हा झाला तीन नंबरचा प्रॉब्लेम. त्याच्यानंतर मित्रांनो चार नंबरचा आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा या शेळीला येतो तो म्हणजे काय, तर दुधाचा. मित्रांनो दूध हे खूप असल्या कारणाने काठेवाडी शेळी आपण जेव्हा गाभण आणतो त्यानंतर मित्रांनो ती एक महिना दीड महिना कास सोडत असते. गाडीच्या तोलामुळे, गाडीच्या ट्रेसमुळे लवकर कास सोडत असते आणि लवकर कास सोडल्यामुळे काठेवाडी शेळीला मित्रांनो दूध ते काशीमध्ये तुंबून तुंबून काठेवाडी शेळीला मस्टर्डीचा आजार हा खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. तुम्हाला बरेचसे व्हिडिओ मी मस्टर्डीसवर सांगितले आहे. काठेवाडीलाच नाही तर बिटल शेळीला सुद्धा हा आजार होत असतो. पण मग एक महत्त्वाचा मुद्दा आहे, शेळीपालन, काठेवाडी शेळीपालन जर करायचं असेल तर हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. तर हा मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे की काठेवाडी शेळी जर तुम्ही घेणार असाल, गाभण असो किंवा कशीही असो, तर तिला दुधाचा प्रॉब्लेम येऊ शकतो. शक्यतो जर तुम्ही दुभती शेळी आणली तर हा प्रॉब्लेम पंच्याण्णव टक्के कमी होऊन जातो. म्हणजे कसं, वीस शेळ्यामधल्या अठरा शेळ्या तर क्लिअर येतात, एकोणीस शेळ्या क्लिअर येतात, जवळपास एकोणीस शेळ्या एकाच शेळीला उपर नीचे प्रॉब्लेम होऊ शकतो, पण शक्यतो दुभत्या शेळीला एवढे प्रॉब्लेम येत नाही. तर गाभण शेळी जर तुम्ही आणली तर दुधाचा प्रॉब्लेम येऊ शकतो. मित्रांनो, हे चार पाच प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणात काठेवाडी शेळीमध्ये होत असतात, म्हणून तुम्हाला सांगितले. पहिला प्रॉब्लेम काठेवाडी शेळीमध्ये येणारा तो म्हणजे शेळीला चारा न खाणे, ताप येणे, हा झाला पहिला प्रॉब्लेम. दुसरा प्रॉब्लेम पण हाच आहे की शेळीला खूप मोठ्या प्रमाणात ताप येत असतो गाभण शेळ्या आणल्यामुळे. तिसरा प्रॉब्लेम तो म्हणजे आपला डिलिव्हरीचा. डिलिव्हरीमध्ये बरेचसे प्रॉब्लेम येत असतात. जर तुम्हाला डिलिव्हरी चांगल्या प्रकारे जमत असली तर तुम्ही काठेवाडी शेळी खरेदी करू शकता किंवा मग जणायला आल्यानंतर डॉक्टरला एक सल्ला कॉन्टॅक्ट करून ठेवू शकता की बाबा डिलिव्हरीला शेळी आली आहे. चौथा प्रॉब्लेम तो म्हणजे शेळीला मस्टर्डीज होण्याचं प्रमाण खूप जास्त असतं, कारण ते ऑलरेडी मस्टर्डीजचेच पेशंट असतात आणि ते नंतर गाभण करून ते लोक विकतात, म्हणून हे प्रॉब्लेम होत असतात. शक्यतो नाही तर मग तुम्ही जर पाठी सांभाळल्या तर हे प्रॉब्लेम होत नाही. बाकी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. काठेवाडी शेळी पालकांना ही माहिती खूप गरजेची आणि खूप महत्त्वाची पडणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की या सगळ्या रोग झाल्यानंतर कोणता उपाय करावा. सर्वप्रथम मित्रांनो, जेव्हा चारा खात नसेल बुस्टअपच्या गोळ्या यूज करायच्या आहे. बुस्टअपच्या गोळ्यांना ही शेळी एकदम अशी तजलीवर येते आणि फास्ट होते आणि चारा खायला लागते, किंवा मग सलाईन लावायचं आहे. सलाईन लावल्यानंतर शेळी फास्ट फास्ट चारा खायला लागते. त्याच्यानंतर ताप आल्यानंतर ताप आल्यानंतर ऑक्सिटेट्रासायक्लिनचं इंजेक्शन यूज करायचं आहे. खूप छान आहे आणि चांगल्या पद्धतीने काम करतं. गाभणपणामध्ये चालत नाही एवढी मात्र लक्ष दक्षता ठेवायची. त्याच्यानंतर ऑक्सिसोबत मेलोनेक्ससुद्धा देऊ शकतात एक अँटीबायोटिक म्हणून. त्याच्यानंतर डिलिव्हरीमध्ये तुम्ही आधीच डॉक्टरला सल्ला देऊन घ्यायचा आहे किंवा कॉन्टॅक्ट करून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर मस्टर्डीच्या प्रॉब्लेमसाठी बरेचसे उपाय आहेत, तुम्ही आपले व्हिडिओ जाऊन बघू शकता. जसे की एमसेफ्टी इंजेक्शन झालं, इंटासेफ्टी इंजेक्शन झालं, आणखीन हेलंट मलम झाला, विस्प्रेक मलम झाला, विस्पेक विस्प्रेक किंवा हेलंटचा स्प्रे झाला, टिटलियमच्या गोळ्या झाल्या, मॅक्स्टॉलच्या गोळ्या झाल्या ज्या की सूज वसरवतात, आयसोसेरा, सेराकाइंड, सेराकाइंड प्लस, आणखीन एक गोळी आहे फर्टी फर्टीस का फर्टास्ट अशी काहीतरी गोळी आहे ती, सेराफास्ट, सेराफास्ट एक गोळी आहे. अशा बऱ्याचशा गोळ्या आहेत ज्याच्यामध्ये सूज वसरवण्याचे कंटेंट असतात. दूध चांगलं करण्यासाठी एलिंट्रा ट्यूब तुम्ही वापरू शकता, मस्टरीड ट्यूब तुम्ही वापरू शकतात, मस्टाफास्ट पावडर तुम्ही वापरू शकता दूध चांगलं करण्यासाठी, दूध वाढीसाठी वायटाम एच वापरू शकता, मल्टीस्टार एच वापरू शकता. तर हे झाले सगळे काही बेस्टपैकी उपाय. आता तुम्ही आणखीन काही अडचण आली तर मला कॉल करू शकता. पण काठेवाडी शेळीला मेन मेन हे चार पाच प्रॉब्लेम येत असतात हे तुम्हाला मी सांगितले आहे. आता जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही प्रॉब्लेम आले तर मला एक कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला मदत करण्यासाठी मी रेडी आहे. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
इकडे काठेवाडी शेळ्या चरताय.